हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा अजून एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आली आहे गावाकडे. तर दिवाळीपासून चाललं होतं की आज जाऊ, उद्या जाऊ, पण काही कारणामुळे गेलो नाही आणि ह्यांची ड्युटी वगैरे असते त्याच्यासाठी मग, आणि कबीरची शाळा असते त्याच्यामुळं मग आमचं काही येणंच होत नाही. तर मग मी मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की मी गावाकडे चालली आहे, तर तुम्ही नाही बघितलं असेल तर बघा. तर ते ना मी आज एडिट करून टाकले. आम्ही कालच गावाकडं आलो आणि आज पोस्ट केलं आहे मी. तर माझ्या मावशीचा ना घर इतका सुंदर आहे ना खूप. तर मला हे त्यांचं होम टूर द्यायचं होतं आणि दाखवायचं होतं गावात पण इतका सुंदर घर असू शकतो. कारण का ना असं घरामध्ये एंट्री केली आहे नाही तर बाहेरून पण बघितलं ना तर असं वाटतं की आपण दिल्लीमधले लाल किल्ल्यामध्येच आलो म्हणे, कारण की सेम तसाच त्यांनी बाहेरून बांधलेला आहे एकदम लाल किल्ल्यासारखा आणि खूप सुंदर दिसतो तो. तर चला म्हणलं तुम आता गावाकडे आली आहे तर तुम्हाला पण छान वाटतंय का घर आणि मला कमेंट करून सांगा की कसं आहे. तर तर ही बघा माझी मावशी बसलेली आहे, तिला काढायचं होतं दळण आणि माझ्या मावशीचं काही ना काही काम छोटं मोठं दिवसभर चालूच असतं. ती काय शांत बसत नाही, कारण की दिवसभर कितीही काम करून ना ती थकत नाही, नुसतं काम काम कामच करत असते. मावशी एवढी देख, हाय करा, हाय करा, हाय. ए टिल्या, पिलू पिलू पिलू, तू कुठं आला गावाकडे? गावाकडे आले का? गावाकडे छान छान गोष्टी बघायला, छान छान चिमणी. तर आबीरसाठी आम्ही मस्तपैकी अशी जोळी बांधली आणि बघा ना कसं एन्जॉय करते. त्याला काहीतरी दिसत आहे पण मी किती बोलायचा प्रयत्न करते, बोलतच नाही. पिल्लू चिक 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 चिक. बघा आता कसं बघायला मोबाईलकडे आणि त्याचं असंच काहीतरी चालू असतं. आणि इथं त्याला खूप छान वाटते, म्हणजे खूप दिवसानंतर आलं आहे ना तर त्याला नवीन काही पण असं भेटायला दिसायला, त्याच्यामुळे बघा आणि किती शांत झोपलाय आणि कसं बघायला. त्याला असं वाटायला की माझी मम्मी नेमकं करायली तरी काय. तर हे माझ्या मावशी त्यांचं कुत्रा आहे, खूप डेंजर आहे बरं का. त्याच्याने ना इतके लोक घाबरतात, म्हणजे या येतच नाही आणि रात्री ते सोडून देतात ना, असं बांधून ठेवतात, कारण की सोडलं ना मग कोणाला चावून घेतं आणि खूप भीती वाटते त्याची. तर खूप डेंजर आहे बरं का तो. तर बघा आताशी पिल्लू झोपले आणि तुम्हाला तर माहिती आहे जोपर्यंत आपल्याला मुलांना झोपू घालत किंवा जेवू घालून झोपवत नाही तोपर्यंत आपल्याला दुसरे काही काम करता येत नाही. तर त्याला आता झोपू घातले आणि आता तुम्हाला दाखवते माझ्या मावशीचं पूर्ण घर आणि बाहेरचं बॅकग्राऊंड वगैरे, म्हणजे खूप छान झाड वगैरे लावलात. तर चला, माझ्या मावशी त्यांचं ना जुनं घर आहे. ह्या घराशी तर माझ्या खूप काही आठवणी आहे, कारण की मी इथंच शिकायला होते त्याच्यामुळं. तर खूप हे जुनं घर आहे आणि हे मग सगळं तुम्हाला आता दाखवायले मी. तर झाडं वगैरे खूप छान छान सगळे लावलेले आहेत, कारण की ना मग गावाकडे खूप जागा वगैरे असते ना, आपण काही आपल्याला जे पाहिजे ते झाडं वगैरे लावू लावू शकतात. तर मग हे नारळाचे काही शो करून पण लावलेले आहेत, म्हणजे पूर्ण ग्राउंडमध्येच लावलेले आहेत असे झाडं गिडं, कारण की ना मग ते खूप छान वाटतात त्याच्यासाठी. तर हे छोटे छोटे होते ना तेव्हा खूप हे दिसत होते, पण आता मोठे झाल्यावर खूपच छान दिसायलेत.
मला दाखवते माझ्या मावशीचं घर. तर ही त्यांची फोर व्हीलर आहे. तर बघा, खरंच नाही का लाल किल्ल्यासारखं, खरंच नाही का लाल किल्ल्यासारखं किती सुंदर दिसतो आणि खूपच. आणि ही त्यांची फोर व्हीलर कालीपरी. आणि हे त्यांचं जुनं घर आहे. तर तिथं माझे माझे मावशी बसलेत. आणि हे त्यांची टाके वगैरे आत्तासुद्धा ते ना असं भरून ठेवतात, कारण की ना मग गावाकडे खूप पाण्याची प्रॉब्लेम वगैरे असते, कधी लाईट नसते किंवा गॅप वगैरे येऊन जातं, त्याच्यासाठी मग असं भरून वगैरे ठेवावं लागतं. चला आता तुम्हाला मध्ये दाखवते. तर हे आहे त्यांचं एंट्रीचा दरवाजा. झोपली माझी मावशी. खूप छान डेकोरेशन केलं आहे आणि कलर पण इतका छान दिस दिलाय ना, खूप छान. तर हे इकडं आहे किचन, त्यांची किचन पण खूप छान आहे. एकद एकदम असं सिटी टाईप सगळं ते त्यांनी ठेवलेलं आहे. आणि म्हणजे इथं आलं ना तर असं वाटत नाही की आपण खेड्यात राहतो, असं वाटतं की आपण सिटीमध्येच राहतो, औरंगाबाद असं मोठ्या सिटीमध्ये. तर खूप छान आहे त्यांचं घर आणि खूप छान सगळं त्यांनी म्हणजे घरचेच इंजिनियर आहे म्हणून ना ते म्हणतात ना, घरचेच जर इंजिनियर वगैरे असला तर मग काही बघायचं कामच नाही. तशा प्रकारे आता ह्या ट्रॉली वगैरे राहिलेत त्यांचे लावायचे, पण खूप सुंदर घर आहे. आता सध्याला फक्त मावशी वगैरेच राहतात आणि दादा ते सगळे संभाजीनगरला वगैरे राहतात, कारण की मग मुलांची शाळा वगैरे असते त्याच्यासाठी मग ते तिकडेच राहतात, फक्त कधीतरी येतात. पण खूप छान घर बांधले, गावाकडे पण असलं घर पाहिजे गावात पण. आणि आमच्या गावात ना खूप छान छान घरं आहेत आहेत पण हे खूप सुंदर आहे. खूप म्हणजे खूप एकदम लाल किल्ल्यासारखं फिलिंग येते इथं जर आले ना तर एकदम लाल किल्ल्यासारखी. तर हा आहे बेडरूम, हे माझ्या मावशीचा आणि मावसाचं बेडरूम आहे. तर बघा माझा कबीर कसा झोपलेला आहे. कबीरला कुठं टी व्ही दिसली ना तर असंच पाहिजे. बघा कसं खाली मुंडकं वर पाय करून झोपलंय. आणि हे असं त्यांचं काय, मावशी एकटीच असल्यावर मग सगळ्या घरात पसार होता आणि घर पण खूप मोठं आहे ना, मग मावशीला आवरता आवरता संध्याकाळ होऊन जाते ना, अजून शेतात पण जावं लागतं मावशीच्या. तर मग सगळं पसारा पडलेला आहे, मावशी तरी कुठं कुठं बघणार आहे त्याच्यासाठी. तर हे माझ्या मावशी त्यांचा बेडरूम आहे आणि हे दादा त्यांचा, तुम्हाला दाखवते. तर बघा किती सुंदर त्यांचं लग्नातच लग्नातलंच हे सामान वगैरे आहे. आणि ते थोडे सामान इकडं पण ठेवलेलं आहे, कारण की कधी आले ना तर मग लागतात त्याच्यासाठी. आणि बघा किती छान बेडरूम आहे, असं वाटतंय का बरं आपण गावात राहतोय म्हणून. एकदम सिटी टाईप कलर वगैरे एकदम भारी, एकदम फ्रेश आणि खूप छान वाटतं बरं का ते. इथं मग दिवाळीला असं काही प्रोग्राम वगैरे असलं ना तेव्हाच येतात, भारी वाटतं. तर बघा अशा पूर्ण त्यांच्या चार रूम आहेत. तर खरंच किती सुंदर घर आहे ना, आणि कलर पण खूप छान दिलेले. आणि दोनच राहायला तर दोनच जण आहे, बाकीचे सगळे संभाजीनगरला बीडला वगैरे राहतात. आणि बाथरूम पण हे बघा बाथरूम पण एकदम सिटी सिटीमॅटिक बांधलेलं आहे आणि कोंबडा बाथरूम बांधलेलं आहे, गिझर वगैरे सगळं म्हणजे खूप असं जिथलं तिथलं सगळं ठेवलेलं आहे आणि खूप छान. म्हणजे असं मी खरंच ना तुम्हाला असं सांगते की असं वाटत नाही की हे गावाकडं आलो होतं आपण, कारण की खूप सुंदर आहे त्याच्यासाठी. पहिले तर लाईट तर खूप छान आहे. तर मला कमेंट करून सांगा खरंच लाल किल्ल्यासारखं वाटत नाही का? ही मावशी झोपलेली आहे बघा अजून एकदा. तर हे आहे दुसरा घर. तर हे आहे दुसरी रूम दुसऱ्या दादाची. अरे नात लाईटची हाय कर पैशाचा हाय कर युट्यूब नाके दादा हाय कर नी. आता मार घरे होम टूर दे तुला. <laughs> हे दादाचं दुसरी रूम आहे, ते पण बाहेरच राहतात. सेम त्यांचं पण असाच रूम आहे ना, असं सगळं सामान वगैरे, कारण की ते कधी येतात ना मग त्यांना सामान वगैरे लागतं त्याच्यासाठी. दादा लाईट बंद कर, हे दार लावून. आणि हा पूर्ण त्यांचा पटांगण आहे. आता माझी मावशी आत्ताच दळण करत होती आणि लगेच खुरपायला लागले. असं काही ना काही चालू असतं मावशीचं. तर एवढा मोठा अंगण आहे खूप पण, आणि खूप मस्त झाडं वगैरे लावलेले आहेत. त्यांची बुलेट आणि तिथं बेबीला झोपू घातलंय. त्यावर लागले मावशी काही कुटाने करत असते. मावशी धुत होते कपडे, कुटाने नाही वर सॉरी हा, मावशी धुत होते कपडे तर तिच्या हातावर लागलं तर ते घाव काडी काहीतरी म्हणतात. आता तुमच्यात काय सांगतात मला माहित नाही, तुमच्यात टणटण असं म्हणतात मावशी सांगायली.
टणटणी म्हणतात तुमच्या टणटणी.
तर आम्ही तेच शोधायला आलो. म्हणजे झाड तर असं चोळून त्याचा रसा जे असतं ना ते रस निघतं ना, ते असं
अहो, काही बोलायचं काही नाही.
हवय बाई बळरीच
हातावर हे करावं लागतं,
बोलाय नाही.
गाडी ओळख आहे.
त्याच्याने लगेच चांगलं होऊन जातं असं म्हणतात. तर ह्या दोन्ही पण माझ्या मावशीच आहेत. देखो माशी बस बोलो
मला काही मला
घरचे नाही,
मावशी इकडे बघा नंतर बोला. मावशीचे गप्पा संपत नाही.
घरचे
ही आमची मा ही पण मावशीच आहे, ही आमची आजी. आता हाय करा.
घरचे
<laughs> हे हे हा
हाय.
नाही बाई, घरचे नाही.
हे
सीता सती.
आता तुम्हाला सगळं दाखवून दिलं तर छान वाटलं तर मला कमेंट करा. आणि खरंच वाटतंय की खूप सुंदर आहे. गावात आहे अजून घर, पण हे खूप छान आहे आणि खूप भारी वाटते इथं आल्यानंतर. आणि हे सगळं माझ्या मावशीचीच जागा आहे. इथून तिथून जितकी पण दिसते ना तेवढी माझी मावशीची जागा आहे. आणि हे जुना घर आहे. तर माझ्या ह्या जुन्या घराची खूप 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 काही आठवणी आहे. जर तुम्हाला जर ऐकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि भेटूया अजून अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बाय.